नाशिक शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयानं मोठं पाऊल उचललं आहे. 8 गुन्हेगारांना शहरातून हद्दपार करण्यात आलंय. या कारवाईमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसेल आणि शहरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार सन 2025मध्ये हद्दपारीचा निर्णय घेण्यात आलाय. हद्दपार करण्यात आलेल्या गुन्हेगारांमध्ये इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तय्यूब बबलू पठाण यांचा समावेश असून तो सावित्रीबाई फुले झोपडपट्टी, वडाळा गाव येथे राहतो. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शादाब जाकीर सय्यद हा दीपक काजळे चौक, हाडोळा, देवळाली कॅम्प येथे राहतो. तर त्याच परिसरातील सिद्धार्थ उर्फ सिद्धू किशोर परदेशी यालाही हद्दपार करण्यात आलंय. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रोहित प्रवीण पारखे, जो मंगलमूर्ती नगर, जेल रोड, नाशिक रोड येथे राहतो, त्याच्यावर देखील कठोर कारवाई करण्यात आली आहे.
परिमंडळ 2 अंतर्गत कायदा व सुव्यवस्था व शांतता अबाधित राहण्याच्या अनुषंगाने यावर्षी 8 लोकांना तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. प्रत्येकाचं क्रिमिनल रेकॉर्ड या ठिकाणी बघून त्यांच्यावरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशनचं एक इसम आहे, देवळाली कॅम्पचे 2 इसम आहेत, उपनगर पोलीस स्टेशनचे एक इसम आहे, अंबड पोलीस स्टेशनचे 2 इसम आहेत आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे 2 इसम आहेत. परिमंडळ 2 अंतर्गत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी MPDA, मोक्का, तडीपार या अंतर्गत अशीच कारवाई पुढे देखील चालू राहणार आहे. परिमंडळ 2 अंतर्गत मागच्या 3 दिवसामध्ये तडीपार गुन्हेगार तपासणीच्या संदर्भामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये 8 पोलीस स्टेशन अंतर्गत 122 तडीपार केलेल्या गुन्हेगारांना चेक करण्यात आलेला आहे. यामध्ये काही इसम या ठिकाणी आम्हाला आढळून आलेले आहेत. त्याच्यामध्ये साहिल पोशा, उपनगर पोलीस स्टेशन, किरण बिटवा उर्फ मल्हार, इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि रवी गजानन गवळी, MIDC चौकी हे तडीपार केलेले आरोपी ह्या विशेष मोहिमेमध्ये आम्हाला नाशिक सिटीमध्ये वास्तव्यास करत असताना आढळून आले. त्याच्यामुळे त्यांच्यावरती तडीपारीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याबद्दलचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारे जी कारवाई आहे ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ 2 अंतर्गत चालू राहणार आहे. सदर कारवाईमध्ये अंबड ACP, Nashik road ACP तसेच सर्व पोलीस स्टेशनचे सिनियर PI आणि DBचे पथक यांनी कामगिरी केलेली आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.